कोकण मंडळाचा आज निकाल लागलेला आहे. 5362 घरांचा आणि 77 भूखंडांचा निकाल लागलेला आहे. आपलं नाव आहे की नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर सर्वप्रथम तुम्ही गुगल क्रोम ब्राउझरवरती या, तिथे म्हाडा टाईप करा आणि जी फर्स्टला जी साईट ओपन होणार आहेत म्हाडा हाऊसिंग, या साईडला क्लिक करा. या साईडला क्लिक केल्यानंतर जे म्हाडा साईटचं जे होम पेज ओपन होणार आहेत त्या पेजला तुम्हाला सर्वप्रथम सांगायचं आहे, ज्यांना या लॉटरीमध्ये घर लागलेलं आहे त्यांच्यासाठी आपण घराचे पैसे कसे भरायचे, होम लोन कसं करायचं त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता, जेणेकरून तुमची धावपळ होणार नाही. या लॉटरीमध्ये जे भाग्यवान विजेते आहेत त्यांचे नाव आपल्याला आता जर चेक करायचं असेल तर त्यांची प्रत्येक स्कीम वाईज त्यांचे नाव डिक्लेअर झालेले आहेत. जसे की 15% सर्वसमावेशक योजना, 20% सर्वसमावेशक योजना, त्यानंतर म्हाडा प्लॉट, त्यानंतर 50% सर्वसमावेशक योजना, असे सर्वांची लिस्ट ही वेगवेगळी लागलेली आहेत. आपलं नाव आहे की नाही हे चेक करण्यासाठी बघा का तुम्हाला हा जो माऊस दिसत आहे क्विक लिंक्स या ऑप्शनला तुम्ही जो ॲरो दिसत आहे तिथे क्लिक करा. त्या क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला आणखी एक पेज ओपन होणार आहे. इथे सांगण्यात आलेलं आहे कोकण बोर्ड हाऊसिंग लॉटरी जुलै 2025. याच्यामध्ये 15%, 20%, त्यानंतर 50% आणि टेनमेंट्स आणि प्लॅट अशी वेगवेगळी लिस्ट इथं लागलेली आहे. रिझल्टच्या बाजूला तुम्हाला व्ह्यू दिसलेला आहे, तिथे तुम्ही क्लिक करा, आपलं नाव आहे की नाही सर्च करा. बाय चान्स जर मेसेज आला नसेल टेक्निकल प्रॉब्लेममुळे किंवा मेल आला नसेल तरी पण तुमचं नाव आहे की नाही एकदा चेक करा, म्हणजे जेणेकरून तुमचे जे डाऊट आहे ते क्लिअर होतील. तर असं हे कोकण मंडळाची जी लॉटरी आहे त्यांचा रिझल्ट आपण बघितलेला आहे. हा रिझल्ट बघितल्यानंतर तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले असेल तर तुम्ही निश्चित कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. भेटू तसे हेल्पफुल व्हिडिओ घेऊन म्हाडा लॉटरी, सिडको लॉटरी रिलेटेड. तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.